नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण तायडे नेटसर्फकडून. आज आपण गाढोदा या गावामध्ये आलेलो आहोत. अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी. शेतकऱ्यांचं नाव आहे पवन दत्तात्रय सोनवणे. एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी यांनी हे केळीची लागवड केलेली होती. आपण हे बघू शकताय, त्यांनी आपल्याकडून नेटसर्फचे स्टीमरिच शेत बायो आणि एन पी केचा एक डोस सोडलेला होता. तर तत्पूर्वी तुम्ही आता हे बघू शकतायत की हे रिझल्ट कसा आहे आणि आपण आता त्यांच्याकडे जाणारच आहोत आणि आजच्या तारखेला आपण त्यांना काही अजून परत औषधी प्रोव्हाइड करूच आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आपल्या औषधीचा त्यांना काही फरक जाणवला की नाही जाणवला, हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूयात. नमस्कार सर, आपलं नाव,
नमस्कार सर. पवन दत्तात्रय सोनवणे, गाढोदा,
आपला गाव, मोबाईल नंबर आपला.
नव्याण्णव एकवीस तेवीस शेहेचाळीस पंच्याऐंशी.
हां, आपण हे नेटसर्फ कंपनीचे जे औषधी वापरत आहेत हे आपणास या कंपनीचा रिझल्ट दिसून आला की नाही दिसून आला?
दिसून आला मी पण.
दिसून आला तर आपल्याला हे किती दिवसापासून वापरतायत तुम्ही?
हे एक दीड वर्ष झाला.
एक दीड वर्षापासून. आणि आता तुमची ही लागवडीची तारीख काय आहे शेतकऱ्यांना सांगाल जरा?
एक जाने डिसेंबर
एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण हे लागवड केलेले होते.
चोवीस.
हे आपले रोप आहे का खोड आहे?
हे रोप आहे.
हे रोप आहे. रोप आपला कुठल्या कंपनीचा आहे दादा?
हे सुरत गुजरातकडचं आहे.
गुजरातकडचं आहे का? हां, चालेल चालेल, ठीक आहे, काही हरकत नाही. तरी आपण आता नेक्स्ट टाईम पंधरा दिवसांनी परत व्हिडिओ बनवूच. चला, नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.